नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. हजरत सय्यद कमालूद्दीन रिपाई बावा साहेब बडोदा यांच्या वतीने काँग्रेसचे आंध्र प्रदेश प्रभारी जावेद मुल्ला यांचे अभिनंदन व विधायक कामांना दिल्या शुभेच्छा. मुस्लिम धर्माचे संत खणका ई रिपाई या बडोदरा मस्जिद व दर्गा शरीफ हजरत सय्यद कमालुद्दीन रिपाई बावा साहेब हे मिरज येथील त्यांचे अनुयायी यांची भेट घेण्यासाठी तसेच मिरज येथील विविध दर्गा मस्जिद या ठिकाणी धार्मिक कार्यासाठी आले असता त्यांनी विविध परिसरात भेटी दिल्या. उपस्थित मुस्लिम बांधवांना आशीर्वाद दिले. याच निमित्ताने ते मिरज मुक्कामी असताना त्यांचे खलिफा अनुयायी शिष्य जावेद हुसेन मुल्ला यांची आवर्जून उल्लेख करताना त्यांची स्तुती केली. सामान्य कुटुंबातील युवक आंध्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या प्रभारी व ऑल इंडिया अल्पसंख्याक सेल काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. नुकताच त्यांना मिळालेला दादासाहेब फाळके पुरस्कार याबद्दल शुभेच्छा देत असताना त्यांनी जावेद मुल्ला यांचे कौतुक केले. जावेद मुल्ला हे बालवयातच त्यांच्या सान्निध्यात असल्याने त्यांच्या वडिलांच्यापासून हजरत सय्यद कमालुद्दीन रिपाई बावा साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांचे अनुयायी बनण्याचा मार्ग निवडला. बालवयातच त्यांनी बाबांच्याकडे हट्ट केला व त्यांना आशीर्वाद मिळवून त्यांच्या विचाराने चालण्याचा मार्ग निवडला. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन बाबांच्या आशीर्वादामुळे ते कर्नाटक राज्यातील गोकाक या शहरामध्ये स्थित आहेत. त्यांनी कष्टातून मोठे साम्राज्य उभे केले आहे. उद्योग, व्यवसाय, मित्रपरिवार जोडून राजकारण करत अनेक पदांवर काम करत मोठे पद प्राप्त केले. स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारधारेशी एकमत होऊन काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलेला तरुण युवक आज मोठ्या पदावर कार्यरत आहे. सामान्य कार्यकर्ता ते उच्च पदावर काम करत आहेत. काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी यांच्यासोबत त्यांना पक्षात काम करण्याची संधीही मिळाली असून एक यशस्वी राजकारणी म्हणून त्यांची कर्नाटक, आंध्र राज्यात ओळख निर्माण झाली आहे. मिरजेचे माजी नगरसेवक दस्तगीर काझी यांचे ते नातू असून मिरज शहराची त्यांची विशेष अशी नाळ जोडलेली आहे. मिरज शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. जावेद मुल्ला यांनी अनेक वर्ष केलेल्या संघर्षाचे फळ त्यांना प्राप्त झाल्याने त्यांनी गोरगरीब जनतेसाठी तसेच मुस्लिम समाजाच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा अशी इच्छा हजरत सय्यद कमालुद्दीन रिपाई बाबासाहेब बडोदा यांनी आज मिरज येथे बोलताना व्यक्त केली. जावेद मुल्ला यांना दिल्लीमध्ये संधी मिळावी आणि त्यांनी आपल्या समाजाचे नेतृत्व करावे, त्यांचे प्रश्न सोडवावेत, यासाठी त्यांनी आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद मीरा मणेर, हाफिज हनीफ मुल्ला, रियाजभाई मुन्नाभाई, गुरुभाई बडोदा, बशीर मणेर, सलीमभाई इत्यादी उपस्थित होते.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज मुझे बड़ी खुशी हो रही है कि जावेद भाई, जावेद हुसैन मुल्ला साहब को कांग्रेस पार्टी ने ऑल इंडिया माइनॉरिटी का सेक्रेटरी बनाया है. ये बहुत बड़ी बात है. और और इंचार्ज ऑफ आंध्र प्रदेश, इसकी मैं मुबारकबादी देता हूँ. जावेद भाई को मैं बचपन से जानता हूँ, पहचानता हूँ. जब वो होशियार हुए तो उन्होंने बताया कि मैं आपका मैं अनुयायी बनना चाहता हूँ, आपका मुरीद बनना चाहता हूँ. तो हमने उनको अपना मुरीद बनाया, फॉलोवर बनाया और बाद में उनको हमने अपना खलीफा बनाया. तो हमारे लिए भी ये बहुत खुशी की बात है कि कांग्रेस ने उन्हें ऑल इंडिया माइनॉरिटी का सेक्रेटरी बना दिया. अब उनके ऊपर बहुत बड़ी जिम्मेदारी है. मैं जावेद भाई से ये गुजारिश करूँगा और उनसे उम्मीद रखूँगा कि ये जो जिम्मेदारी कांग्रेस ने उन्हें सौंपी है, वो जिम्मेदारी बखूबी वो निभा पाए और माइनॉरिटी के जो भी प्रॉब्लम्स हैं, जो समस्या हैं उनकी, वो माइनॉरिटी की उन्हें समझने की कोशिश करें और उन्हें सही रास्ता बताएं. और जो भी जिसके जो दाद फरियाद है, वो दाद फरियाद को अच्छी तरह से सुने और वो फरियाद को दूर करने की कोशिश करें. मैं उनके लिए दुआ गो हूँ, ख़ास तौर पर उनसे दुआ करता हूँ अल्लाह तबारक ताला से कि अल्लाह तबारक ताला जावेद हुसैन मुल्ला साहब को आगे तरक्की दिलाए, आगे बढ़े. और मैं चाहता हूँ कि जावेद दिल्ली तक पहुँचे और कांग्रेस उनसे सही काम ले और ये भी सही काम करें, ये मेरी दुआ है. बहुत बहुत शुक्रिया आपका.